नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपलं लग्न नुकतंच झालं असेल किंवा काही महिने झाले असतील. हा काळ किती सुंदर असतो ना. रोज नवीन काहीतरी शिकायचं, नवीन नातं जुळवायचं. पण कधी कधी तुम्ही विचार केला आहे का, काही दिवसातच एक गोष्ट हळूहळू बदलायला लागते, ती म्हणजे आपला संवाद. लग्नाआधी, साखरपुडा झाल्यानंतर आपण तासन तास गप्पा मारायचो. एकमेकांशी काय बोलावं हा प्रश्नच नव्हता. आज दिवसभरात काय झालं हे न सांगताही एकमेकांना कळायचं. पण आता जेव्हा आपण खऱ्या अर्थाने एकाच घरात असतो, तेव्हा मात्र बोलणं कमी होतं. कारण लग्नानंतरची धावपळ सुरू होते, जबाबदाऱ्या, घरचे नवीन नियम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या रुटीनची सवय. आपल्याला वाटतं, आता आम्ही एकत्रच तर आहोत, काय वेगळं बोलायचं? आणि हळूहळू आपण एकमेकांशी मनापासून बोलणं विसरून जातो. मी आजही ते दृश्य पाहते. सकाळ होते, ती स्वयंपाकघरात असते, त्याच्या आवडीचा नाश्ता बनवत. तो ऑफिससाठी तयार होत असतो. दोघांचे हात कामात, पण मन मात्र शांत नसतं. ती मनात विचार करते, यांना माझ्या रोजच्या कामाचा कंटाळा आलाय की काय? माझ्याशी आधीसारखं हसून का बोलत नाहीत? आणि तो आरशासमोर तयार होताना विचारतो, ती आधीसारखी माझ्याशी मोकळेपणाने का बोलत नाही आता? नवीन घरात ती खूप बिझी आहे की काय? पण दोघंही काही बोलत नाहीत. फक्त एकच संवाद होतो, टिफिन घेतलास? हो घेतला, येतो मी. आणि दिवस सुरू होतो. संवादाने नाही तर शांततेने. मैत्रिणींनो, हे चित्र नवीन लग्न झालेल्या घरामध्ये खूप लवकर दिसू लागतं. पण या शांततेच्या भिंती मोडायच्या असतील तर बोलणं हेच एकमेव औषध आहे. पण नवऱ्याशी रोज काय बोलावं हा प्रश्न साधा वाटतो, पण याचं उत्तरात सुखी नात्याचं गुपित दडलं आहे. आज मी तुम्हाला अशा 10 सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या नवीन नात्यात जादू करतील आणि तुमचं नातं पुन्हा एकदा बहरून येईल. चला तर मग सुरुवात करूया, अगदी साध्या भाषेत आणि रोजच्या उदाहरणासह. पहिली गोष्ट, दिवसाची सुरुवात संवादाने करा. नवीन लग्न झाल्यावर आपण काय करतो? नवरा उठतो, आपण अगदी उत्साहाने त्याच्यासाठी कॉफी, चहा घेऊन जातो. पण इथे फक्त सेवा नको, संवाद हवा. दिवसाची सुरुवात कामातून नाही तर हसून करायला शिका. उदाहरणार्थ, सकाळ झाली, तो तुमच्या आधी उठला असेल किंवा नुकताच उठत असेल. तुम्ही नुसतं गुड मॉर्निंग म्हणून कॉफीचा कप त्याच्या हातात देऊ नका. त्याच्याजवळ बसा आणि त्याच्या डोळ्यात बघून हसून म्हणा, आज थोडं लवकर उठलात की काय? काल रात्री गप्पा मारताना खूप उशीर झाला ना? झोप झाली का व्यवस्थित? किंवा काही न बोलता फक्त एक मिश्किल कटाक्ष टाका आणि म्हणा, आज शर्टची निवड मस्त आहे हा, मला तो रंग खूप आवडतो. अगदी तुमचा मूड असेल तसा फ्रेश. या छोट्या वाक्यामध्ये काय आहे? लक्ष देणं आहे. त्याला जाणवते की तुम्ही फक्त त्याची काळजी घेत नाही आहात, तर त्याला लक्ष देत आहात. विशेषतः नवीन लग्नात असे गोड बोलणे नात्यात रोमांस टिकून ठेवते. कधी कधी फक्त कॉफी बनवू का, की आज तुम्हाला का माझ्या हातचा स्पेशल चहा हवाय, तसं विचारणं सुद्धा संवादाचं बीज ठरतं. लक्षात ठेवा, बोलणं म्हणजे मोठे विषय घेणे नाही, तर दररोज थोडं लक्ष देणंही महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्या दिवसाबद्दल विचारा. नवीन लग्न झाल्यावर तो ऑफिसमधून परत येतो, आपण लगेच विचारतो, जेवण करूया का की आज बाहेरून मागू? पण इथे थोडा बदल हवा. त्याला जाणवू द्या की तुम्हाला त्याच्या करिअरमध्ये रस आहे. उदाहरणार्थ, ऑफिसमधून आल्यावर तो थकला असेल, त्याला पाणी द्या आणि शांतपणे विचारा, आज ऑफिसमध्ये कसं गेलं? खूप धावपळ होती की शांत होता दिवस? तो नवीन प्रोजेक्ट सांगितला होता ना, काय झालं त्याचं? तो लगेच सगळं सांगेल असं नाही, पण इथे एक मॅजिक क्वेश्चन विचारा. विचारा, आज ऑफिसमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट काय घडली जी तुला थोडं हसून गेली? ती नवीन सहकारी चिडवत होती अजूनही? बघा, तुम्ही त्याच्या दिवसाचा भाग होता. तुम्ही प्रॉब्लेम्स विचारत नाही आहात, तर पॉझिटिव्ह गोष्टी विचारत आहात आणि त्याच्या कामाच्या जगाशी जोडले जात आहात. नवीन विवाहित पुरुषांना खूप आवडतं जेव्हा त्याची पत्नी त्याच्या कामाला आणि कष्टांना महत्त्व देते. त्यांना वाटतं ती माझ्या आयुष्यात, माझ्या संघर्षात रस घेते. हेच नात्यात ऊब आणि विश्वास आणतं. तिसरी गोष्ट, आपल्या भावना बोलून दाखवा. नवीन नात्यात प्रेम आणि काळजी व्यक्त करायला संकोच वाटू शकतो, पण शब्दांनी व्यक्त केलेलं प्रेम थेट हृदयाला भिडतं. उदाहरणार्थ, जेव्हा कधी तो तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट करतो, बाजारातून तुमची आवडती चॉकलेट आणतो किंवा अचानक तुम्हाला मदत करतो, तेव्हा लगेच थांबा आणि त्याच्याजवळ जाऊन म्हणा, thank you so much, तुम्ही असताना म्हणून हे नवीन घर खूप आपलं वाटतं. तुम्ही माझ्यासोबत आहात ही साथ खूप मोठी आहे. किंवा जेव्हा तो ऑफिसला जातो तेव्हा एक मेसेज करून बघा, तुमची आठवण येते, लवकर या, घर तुमच्याशिवाय अपूर्ण वाटतं. हे वाक्य ऐकून त्याच्या मनात एक ऊब निर्माण होते. त्याला वाटतं, मी फक्त एक कमवणारा नाही, तर तिची भावनिक गरज आहे. ती माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहे. प्रेम व्यक्त केल्याशिवाय टिकत नाही. ते बोलून दाखवा. त्याला काय आवडेल? तुम्ही किती सहज आणि शांतपणे नवीन गोष्टी शिकून घेता हे मला खूप आवडतं असं म्हणा. लग्नानंतरच्या सुरुवातीच्या काळात हे कॉम्प्लिमेंट्स खूप महत्त्वाचे ठरतात. चौथी गोष्ट, त्याच्या आवडीच्या गोष्टीवर चर्चा करा. नवीन नात्यात तुम्हाला त्याच्या आवडीच्या गोष्टीमध्ये रस घ्यावाच लागतो, पण ती तुमची आवड नसली तरी. यामुळे तुम्ही दोघे अधिक जवळ येता. उदाहरणार्थ, त्याला क्रिकेट आवडत असेल तर विचारा, कालचा सामना पाहिलात का? मला टीम्स वगैरे काही कळत नाही, पण तुम्ही मला थोडं समजावून सांगू शकता का? मला तुमच्यासोबत बघायला आवडेल. त्याला गेमिंग आवडतं का? म्हणा, तुम्ही कोणता गेम खेळता, मला शिकवाल का? किंवा तुम्ही सांगितलेलं एखादं गाणं किंवा सिनेमा आज बघूया. या बोलण्यातून तो जाणतो की तुम्ही त्याच्या प्रायव्हेटी वर्ल्डमध्ये रस घेताय, तुम्ही त्याच्या हॉबीला महत्त्व देत आहात. यामुळे त्याचा डेफिनेसिव्ह मूड संपतो आणि तो मोकळा होतो. मग तोही तुमच्या आवडीच्या गोष्टी समजून घेण्यास तयार होतो. पाचवी गोष्ट, एकत्र सुंदर आठवणी ताज्या करा. नवीन लग्न झालं असलं तरी तुमच्या डेटिंगच्या, साखरपुड्याच्या किंवा पहिल्या भेटीच्या आठवणी ताज्या करणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, कधीतरी जेवताना किंवा चहा घेताना म्हणा, तुम्ही मला पहिल्यांदा ज्या ड्रेसमध्ये पाहिलं होतं ना, तो ड्रेस आजही माझ्या कपाटात आहे, आठवतंय का? त्या दिवशी किती गोंधळला होतात तुम्ही? किंवा आपण पहिल्यांदा कुठे कॉफी प्यायला गेलो होतो, आठवतंय का? त्यावेळी तुम्ही किती कमी बोलत होता?
मला वाटलं होतं की हा मनुष्य खूप शांत आहे. त्या आठवणींनी लगेच हसू येतं आणि मन पुन्हा एकदा जोडतं. तुमच्या चेहऱ्यावर आलेलं ते हसू पाहून त्यालाही जुना रोमॅन्टिक काळ आठवतो. मैत्रिणींनो, आठवणी ताज्या करणे म्हणजे नात्याच्या मजबूत पायाची आणि रोमांसची आठवण करणे आहे. सहावी गोष्ट, त्याच्या कुटुंबाबद्दलही प्रेमाने बोला. नवीन घरात त्याचे कुटुंब हे आपले कुटुंब बनवायचे असेल तर संवादातून आदर व्यक्त करणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, संध्याकाळी शांतपणे म्हणा, आहो, आईंना फोन करायचा का आज? किंवा सासूबाईंना विचारा की त्यांची तब्येत ठीक आहे ना? काल मी त्यांना फोन केला, त्यांचं बोलणं ऐकून मला छान वाटलं. किंवा त्यांच्या भावंडाबद्दल विचारा, तुमच्या बहिणीने मला काल एक नवीन पदार्थ शिकवला, तिला विचारू का? ती खूप छान करते. असं बोलण्याने त्याला जाणवतं की तुम्ही फक्त त्याची बायको नाही, तर त्याच्या कुटुंबाला प्रेमाने आपलंसं करत आहात. त्याचे आईवडील तुमचेही आहेत ही भावना दोघांनाही सुरक्षित वाटते. हे छोटी छोटी वाक्य आदर आणि आपुलकी दर्शवतात. सातवी गोष्ट, स्वतःबद्दलही मन मोकळं करा. नवीन लग्न झाल्यावर अनेक स्त्रिया स्वतःच्या इच्छा, स्वप्ने किंवा त्यांच्या दिवसभरात काय घडलं हे सांगायला विसरतात. उदाहरणार्थ, घरी आल्यावर सांगा, आज मी तुमच्या जुन्या कॉलेजच्या मैत्रिणीला भेटले, तिच्याशी गप्पा मारून मला खूप छान वाटलं. मी पण लवकरच एका नवीन क्लासला जॉईन करू का? किंवा थोडं भावनिक होऊन सांगा, आज दिवसभर थोडं घरी एकटं वाटलं, मला तुमच्याशी बोलून मन हलकं करायचं होतं, सांगा ना तुम्ही काय करत होतात. हे सांगणं म्हणजे त्याच्यावर ओझं नाही, तर तो तुमच्या भावना जाणून घेण्याची संधी आहे. तुमच्या मनात काय चाललंय हे त्याला कळेल, तर तो तुम्हाला नवीन घरात सेटल व्हायला मदत करू शकेल. त्याला कळू द्या की तुमचं आयुष्य फक्त स्वयंपाकघर आणि नवीन जबाबदाऱ्यामध्ये अडकलेलं नाही, तर तुमचं एक स्वतःचं वर्ल्ड आहे. आठवी गोष्ट, एकत्र भविष्यातील छोट्या योजना ठरवा. नवीन नात्यात फ्युचर प्लॅनिंग खूप रोमांचक असते. रोजची रुटीन लाईफ तोडण्यासाठी प्लॅनिंगची गरज आहे. उदाहरणार्थ, संध्याकाळी कधी म्हणा, पुढच्या विकेंडला आपण फक्त दोघं मोबाईल बाजूला ठेवून बाहेर जेवायला जाऊया का? मला तुमच्यासोबत थोडा क्वालिटी टाईम हवाय. किंवा आपण एका वर्षात एक छोटी ट्रिप प्लॅन करूया का? तुम्हाला कुठे जायला आवडेल? आपण दोघांनी मिळून बजेट ठरवूया. या छोट्या योजनांमधून आपण अजूनही एकत्र आहोत ही भावना टिकते. आपलं नातं ही एक महत्त्वाची प्रायोरिटी आहे हे त्याला जाणवतं. एकत्र बसून घराच्या बजेटबद्दल बोलू नका, तर पुढच्या विकेंडच्या किंवा पुढच्या महिन्याच्या प्लॅनबद्दल बोला. यामुळे नात्याला एक ध्येय मिळतं. नववी गोष्ट, त्याचं मनापासून कौतुक करा. नवीन लग्न झाल्यावर तो तुम्हाला खुश करण्यासाठी अनेक गोष्टी करतो. त्याचं कौतुक करायला विसरू नका. उदाहरणार्थ, कधीतरी सांगा, अहो आज तुम्ही छान दिसताय, हा शर्ट मला खूप आवडतो कारण तो तुम्ही माझ्या निवडीवर घेतला होता. किंवा त्याचा स्वभाव किंवा कामाबद्दल बोला.
तुम्ही नवीन जबाबदाऱ्या किती छान हाताळता ते बघून मला खूप कौतुक वाटतं. मला वाटतं तुम्ही सगळे प्रॉब्लेम्स लगेच सोडवाल. हे बोलणं त्याचं मन हलकं करतं आणि तुमचं नातं गहीर बनवतं. कौतुक हे इन्स्टंट बूस्टर आहे. त्याला वाटतं की मी जो एवढा खटाटोप करतोय तो वाया जात नाहीये. त्याचं कौतुक म्हणजे फक्त आज गाडी किती छान पुसली एवढंच नाही, तर मी तुमच्या प्रयत्नांची कदर करते ही भावना पोहोचवणं आहे. 10वी गोष्ट, शांतता तोडण्यासाठी पहिले पाऊल तुम्ही उचला. नवीन लग्न झालेल्या घरातही कधीतरी वाद किंवा शांतता येते, तेव्हा दोघांपैकी एकाने पुढाकार घेणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, तो चिडलाय किंवा शांत बसलाय तेव्हा चिडू नका. त्याच्या जवळ जा, त्याच्या खांद्यावर हात ठेवा, एक कप चहा घेऊन त्याच्याजवळ बसा आणि म्हणा, काही नाही रे, मी इथे तुझ्यासोबत आहे. बोलायचं नसेल तर राहू दे, थोडा वेळ बसा ना माझ्यासोबत. या वाक्यात जादू आहे. तुम्ही त्याला जाब विचारत नाहीत, तर त्याला आधार देत आहात. तुम्ही त्याला स्पेस देत आहात. कधी बोलणं शांतपणे ऐकायचंही असतं, फक्त एका मध्येच उत्तर नको द्यायला. मैत्रिणींनो, नवीन लग्न झालेलं असो वा नातं जुनं, रोजच्या या छोट्या बोलण्यातूनच प्रेम टिकतं. काय बोलायचं हा प्रश्न नाही, तर का बोलायचं हाच महत्त्वाचा आहे. कारण बोलणं म्हणजे नात्यातील ऑक्सिजन आहे. ते कमी झालं की नातं हळूहळू श्वास गमावू लागतं. ते पुन्हा जगवायचं असेल तर रोज थोडं बोला, हसा, ऐका आणि एकमेकांना जाणून घ्या. नातं फुलतं ते भांडणानं नाही, तर रोजच्या साध्या संवादानं. कारण कधी कधी कसं आहेस, मी आहे तुझ्यासोबत एवढं विचारणं सुद्धा प्रेमाचं सर्वात मोठं रूप ठरतं. जर तुम्हाला हा अनुभव पटला असेल तर पुढच्या वेळी नवऱ्याशी बोलताना लक्षात ठेवा, फक्त शब्द नाही तर मन द्या त्या बोलण्यात, तेव्हाच नातं जिवंत राहतं. धन्यवाद मैत्रिणींनो. आपलं नातं बोलण्यातून आणि बोलण्यातून समजूतदारपणानं वाढू दे. श्री स्वामी समर्थ.